नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दोन हजार चौदा साली आपली दहावी पूर्ण झाली आणि त्या दहा वर्षानंतर आज मित्र एकत्र आले, त्याचा मला खूप अभिमान वाटला.
अरे कॅमेरा फिरव.
तर बघा, हे माझे सगळे मित्र आलेत.
ए मी दिसणार.
ज्याने ज्याने दिसेना त्याने आता इकडे बघा,
गोल फिर तू, गोल फिर.
ए कपिल्या सीत्या
बघा आपले आपले तोंड.
सीत्या
तर सगळ्यांनी बघितले आपले आपली ती व्हिडिओ टाकतो. पण मित्रांनो, ज्यांनी आले नाही ती त्यांचं मित्रप्रेम कमी झालंय असं समजतो आणि त्यांनी पण मित्रप्रेम कमवा.
कप्या आला, कप्याला
म्हणजे जे आता ज्यांना बोलवून रिक्वेस्ट करून पण आले नाहीत. आणि राहिला विषय कोणचा, वेळात वेळ काढून पण जे आलेत त्यांनी सगळ्यांनी जर दिवाळीला यावं आणि प्रत्येकाने आपली दिवाळी झाल्यानंतर मित्रप्रेम सगळ्यांसाठी.
आणि आजारी माणूस एक आला आपल्या. गोपाळ महेशचं पण सांगितलं
थांबा, हे काय मानाचा ती मानावं तुम्हाला. बोल, हा बोल, तुझं काय म्हणणं आहे?
महेशचं लग्न.
ए बोल बोल तू बोल.
मग काय बोला ना, गपकी. तुझं काय म्हणणं आहे
ए, आईला
बोला.
भया बोल तू. ओ कपिल.
काय किंचाला सांगा आपला विषय काढायला.
बघा मित्रांनो, तुम्ही सगळेजण दिवाळीच्या निमित्तानं गावाकडे आलात बरोबर, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवाळी चार दिवसाची होती, मित्र हे आयुष्यभर असतात. तुम्ही जॉबला कुठेही राहा, शहरातली हवा खाल्ली असेल, पण आज आपल्या गावात ए टाळ्या वाजेल ती दहा बापाचा. तर मित्रांनो, तुम्ही सिटीमध्ये जॉब करताल, तुम्हाला चांगलं पॅकेज असेल, कुणी दहा हजार कमी येईल, कुणी वीस हजार कमी येईल, कुणी लाख रुपये कमी येईल, पण असे मित्र कमवणार आहे ते एकमेव सगळ्यात रॉयल माणूस असणार आहे. आणि हे सगळे रॉयल आहेत सध्या आलेले सगळे. सांगायचं तात्पर्य एकच आहे, जरा थांब मला, तू पिली मला सगळी. सांगायचं तात्पर्य असं आहे की बाबांनो, तुम्ही कुठेही राहा, कसेही राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मित्रांना कधी विसरायचं नाही. तुम्ही कुठल्याही जॉबवर असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सिटीत असलो तिथं एखादा मित्र ह्यातला कोणीतरी येईल, त्यावेळेस मित्रांना काय करा, आपल्यासाठी आपलं प्रेम दाखवा, कारण गावाकडे आला हाच मित्र तुम्हाला आज जवळ झाला, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि खूप भारी वाटलं जीवाभावाचे मित्र आलेत. राहिलेला व्हिडिओ हे थांबा थांबा सांगतो आता त्यांचे खरं तर काय जण सांगतात असं बोल तसं बोल, मी बोलन, व्हिडिओ करताना एडिटिंग करीन, व्यवस्थित बोलीन, पण तात्पर्य काय माहिती सांगायचं, ही मिळवायचं आहे फक्त आपल्याला, बाकी काय नाही हो, लक्षात द्या. आणि राहिला विषय जर काय बोलायचं राहिला असेल विचार करून उद्या व्हिडिओ बनवतो. फक्त मित्रात राहिल्यानंतर काय विचार सुचत नाहीत आणि काय बोलायला लावतात, त्याच्यामुळे मी आता मित्रांचं प्रत्येकाचं मनोगत ऐकतो. चला बाबा, चालू करा.
मग ह्याला वाजवलं अगोदर.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला प्रोग्राम?
एक नंबर गोपाळ एक.